आज शेअर मार्केटचं नाव घेतलं तर डोळ्यासमोर Harshad Mehta किंवा Rakesh Jhunjhunwala ही नावं डोळ्यासमोर येतात. दोघांनीही स्टॉक मार्केटवर अधिराज्य गाजवलं आणि मोठ्या प्रमाणात संपत्ती कमावली. म्हणूनच त्यांचा उल्लेख आजही मार्केटमधले बिग बुल असा केला जातो. पण भारतीय शेअर मार्केटमध्ये पहिला बिग बुल कोण होता तुम्हाला माहिती आहे का? ते होते प्रेमचंद रॉयचंद. ज्या शेअर मार्केटचा आज मोठा वटवृक्ष झालाय त्या शेअर मार्केटचं पहिलं रोपटं लावलं होतं प्रेमचंद रॉयचंद यांनी. प्रेमचंद रॉयचंद कोण होते आणि शेअर मार्केटच्या माध्यमातून उलाढाल करून ते मार्केटमधले बिग बुल कसे ठरले या व्हिडिओमधून जाणून घेऊ. मुंबईच्या हॉर्निमल सर्कलमध्ये एकेकाळी वडाचं एक मोठं झाड होतं जे शहराच्या गजबजीपासून दूर होतं. तिथे बावीस दलालांनी एक रुपयाच्या शेअरसोबत एक संघटना स्थापन केली. त्यावेळी हा आशियातला सगळ्यात जुना स्टॉक एक्सचेंज म्हणून ओळखला जाईल आणि तिथे इतकी भरभराट होईल याची कुणालाही कल्पना नव्हती. पण पुढे प्रेमचंद रॉयचंद या माणसाने या बाजारात अक्षरशः धुमाकूळ घातला. नऊ जुलै अठराशे पंच्याहत्तर रोजी मुंबईत शेअर मार्केटची स्थापना झाली. त्यावेळी हे महाशय चौवेचाळीस वर्षांचे होते. मुंबई शेअर बाजाराची स्थापना करण्यात इतरांबरोबर प्रेमचंद रायचंद हे सुद्धा होते. राजाबाई आणि रायचंद दीपीचंद यांचे हे पुत्र. त्यांच्या वडिलांचा लाकडाचा व्यवसाय होता. मुलाने चांगलं शिकावं म्हणून वडिलांनी त्यांना सुरतवरनं मुंबईला आणलं आणि एल्फिस्टन कॉलेजमध्ये त्यांनी ॲडमिशन घेतलं. अठराशे एकोणपन्नासमध्ये फक्त वयाच्या अठराव्या वर्षी प्रेमचंद यांनी शेअर दलालीचा व्यवसाय सुरू केला. ते पहिले भारतीय ब्रोकर होते ज्यांना इंग्रजी बोलता, लिहिता आणि वाचता येत होतं, ज्यामुळे त्यांना ब्रिटिश व्यापाऱ्यांसोबत संवाद साधणं सोपं गेलं. या काळात मुंबई ही ब्रिटिश साम्राज्याची व्यावसायिक राजधानी हळूहळू बनत होती आणि प्रेमचंदांनी याच संधीचा लाभ घेतला. अठराशे बावन्नमध्ये त्यांनी एकवीसव्या वर्षी प्रेमचंदानी रतनचंद लाला या श्रीमंत ब्रोकरकडे सहाय्यक म्हणून काम सुरू केलं. लालाच्या व्यवसायातून त्यांनी झपाट्याने प्रगती केली आणि लवकरच व्यवसायाची धुरा सांभाळली. प्रेमचंदांचा मेंदू इतका तल्लख होता की ते व्यवहार कागदावर न लिहिता सगळं डोक्यात व्यवस्थित ठेवायचे. अठराशे अठ्ठावन्नपर्यंत त्यांनी आणि त्यांच्या वडिलांनी कापूस आणि अफूच्या व्यापारातून सुमारे एक लाख रुपयांची संपत्ती जमा केली. शिवाय रिअल इस्टेट मार्केटमध्येही त्यांनी पाऊल टाकलं. प्रेमचंद रॉयचंद यांनी खूप कमी वेळात शेअर मार्केटमध्ये आपली पकड निर्माण केली. त्यांच्याकडे एक वेगळीच दूरदृष्टी होती. त्यांनी फक्त आजचा विचार न करता भविष्याचा अंदाज घेतला. त्या काळात ब्रिटिशांना भारतातनं कापूस आणि चीनमधून चहा मोठ्या प्रमाणावर लागायचा. चीनला त्या मोबदल्यात अफू आणि चांदी हवी असायची. मँचेस्टरच्या कापड गिरण्यांसाठी ब्रिटनला कापूस हवा असायचा. पण या व्यवहारात ब्रिटनमधली चांदी संपुष्टात यायला लागली. साहजिकच भारतात चांदीचे भाव भडकले. अमेरिकन सिव्हिल वॉरमुळे कापसाचे भावही भडकले. या दोन्ही बाजारात तेजी आल्यावर त्यात सट्टा सुरू झाला आणि हा सट्टा प्रेमचंद रायचंदच्या हातात होता. दुसरी गोष्ट अशी होती की त्यावेळी सर्व आंतरराष्ट्रीय व्यवहार हे हुंडीवर चालायचे. प्रेमचंद रायचंद यांच्या पेढीची हुंडी म्हणजे शंभर टक्के खात्रीशीर अशी ख्याती असल्याने कोणताही व्यवहार प्रेमचंद रायचंद यांच्या मध्यस्थीशिवाय पार पडायचा नाही. थोडक्यात मार्केट कोणतंही असो, त्या मार्केटच्या नाड्या किंवा सूत्र फक्त एकाच माणसाच्या हातात असायचे, ते म्हणजे प्रेमचंद यांच्या.
अमेरिकन सिव्हिल वॉरमुळे अमेरिकेतून इंग्लंडला कापूस पुरवठा बंद झाला आणि मुंबईच्या कापूस बाजाराला डिमांड आली. कापसाची किंमत लिव्हरपूलमध्ये चार पेन्सपासून वीस ते चोवीस पेन्स पर पाऊंड झाली. भारतातनं निर्यात सोळा कोटी रुपयांवरून चाळीस कोटी झाली. प्रेमचंद यांनी या बूमचा फायदा घेतला आणि मग ते बनले कॉटन किंग. ते स्पीड बोटी पाठवून स्टीमर थांबवायचे आणि लिव्हरपूलच्या बातम्या मिळवायचे. त्यांच्या शब्दाला कायद्याची किंमत होती. ते बुलियनमध्येही किंग होते. सोने चांदीच्या डील्समध्ये माहीर होते. अठराशे त्रेसष्ट साली बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा जन्म झाला. ब्रोकर्सनी प्रेमचंद यांच्यासोबत मिळून Native Share and Stock Brokers Association बनवली. प्रत्येकाने एक रुपया भरला आणि हो, ही सुरुवात एका झाडाखाली झाली होती. प्रेमचंद बॉम्बे बँकेचे डायरेक्टर झाले. शिवाय त्यांनी वेगवेगळ्या सत्तर कंपन्या सुरू केल्या. Banking, shipping, insurance, press, land reclamation, Bank Bay Reclamation कंपनीने तर धुमाकूळ घातला. मुंबईत शेअर्सच्या किमती इतक्या वेगाने वाढल्या की एका क्षणी त्यांची एक लिस्टेड कंपनी व्हिक्टोरिया लँड रिक्लेमेशनच्या शेअर्सची किंमत पन्नास हजारांपर्यंत पोहोचली होती. अठराशे पासष्टपर्यंत ते मुंबईच्या इकॉनॉमीचे बादशाह बनले. इतकंच नाही तर ते ब्रिटिश पॉलिसीवर दबाव टाकायचे. कनेक्टेड कंपन्यांमधून पैसे फिरवून किमती वाढवायचे. प्रेमचंदांच्या शब्दांना बाजारात प्रमाण मानलं जायचं. त्यांना बिग बुल म्हटलं जाऊ लागलं. त्यांचं नाव जमशेदजी जीजीबॉय, डेव्हिड सॅसून आणि जमशेदजी टाटा यांसारख्या मर्चंट प्रिन्सेससोबत घेतलं जाऊ लागलं. अठराशे पासष्टच्या एक मे रोजी अमेरिकेतलं सिव्हिल वॉर संपलं आणि सगळं चित्र पालटायला सुरुवात झाली. ब्रिटनने पुन्हा अमेरिकेतून कापूस खरेदी करायला सुरुवात केली. लिव्हरपूलमध्ये कापसाची किंमत वीस पेन्सवरनं दहा पेन्सवर आली. परिणामी भारतातल्या कापसाची खरेदी विक्री करणाऱ्या अनेक कंपन्यांचं दिवाळं निघालं. शेअर मार्केटमधले अनेक श्रीमंत लोक दिवसेंदिवस दिवाळखोर होत गेले आणि प्रेमचंदही त्यात सामील झाले. बॉम्बे बँक कोलमडली आणि अठराशे अडुसष्टमध्ये सरकारने चौकशी आयोग नेमला. आयोगाने शहाण्णव साक्षीदारांची तपासणी केली आणि चुकीच्या कर्ज धोरणाला जबाबदार धरलं. प्रेमचंदांनी बँकेतनं प्रचंड रक्कम काढली, ज्यामुळे त्यांच्यावर फसवणूक केल्याचाही आरोप झाला. पण नंतर हळूहळू सगळं प्रकरण शांत झालं. पण डाऊनफॉल नंतरही प्रेमचंदांनी काही संपत्ती पुन्हा कमावली आणि मग त्यांनी आपला मोर्चा हा दानाकडे वळवला. अठराशे एकोणसत्तरमध्ये त्यांनी बॉम्बे युनिव्हर्सिटीला दोन लाख रुपये दान केले, ज्यातून राजाबाई टॉवर बांधला गेला. हा व्हॅनिश गॉथिक शैलीतला टॉवर त्यांच्या आई राजाबाईंच्या नावाने ओळखला जातो. मुंबईत छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात त्यांच्या नावाने गॅलरी आजही आहे. शिक्षण क्षेत्रात त्यांचं मोठं योगदान आहे. कलकत्ता विद्यापीठाला तीन लाख रुपये देऊन प्रेमचंद रॉयचंद स्कॉलरशिप त्यांनी सुरू केली, जी आजही एम एच्या विद्यार्थ्यांना दिली जाते. सुरतमध्ये त्यांनी वडिलांच्या नावाने रॉयचंद दीपचंद गर्ल्स स्कूलची स्थापना केली. अलेक्झांड्रा गर्ल्स स्कूलला पन्नास हजार रुपये आणि कॅथेड्रल स्कूलला शेअर्स दान केले. भायखळ्यात त्यांचा बंगला प्रेमोदयान नंतर अनाथाश्रम आणि मुलींच्या शाळेत रूपांतरित केला गेला, कारण मुलींच्या शिक्षणावरती त्यांचा विशेष भर होता. ते कट्टर जैन असल्याने दान देताना प्रसिद्धी टाळायचे. पुढे मार्च सोळाशे सहामध्ये त्यांचं निधन झालं. बी एस सीची सुरुवात, राजाबाई टॉवर आणि शैक्षणिक दान यामुळे ते आजही मुंबईच्या आर्थिक इतिहासात अमर आहेत.
बी एस सीच्या स्थापनेचं श्रेय हे प्रेमचंद रॉयचंद जैन यांनाच जातं, जे आज जगातलं दुसऱ्या क्रमांकाचं शेअर मार्केट मानलं जातं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती मिळवायची असेल तर आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.